म्हणून राजांनी मातीसाठी लढायचं ठरवलं. 60 वर्षाच्या मालोजी बाबा संभाजी राजांना सांगितलं, राजा तुम्ही निघा. बाजी प्रभूने जशी शिवरायांसाठी घोडकी चढवली तसा हा मालोजी तुमच्यासाठी संगमेश्वरची खिंड अडून धरायला तयार आहे. त्यावेळी राजा म्हणतात, मालोजी बाबा तुमच्या थकलेल्या खांद्यावरती स्वराज्य सोपून झाला राजा नाही झालो, घ्या आणि तेच लढून तलवारी कडा सपा सप युद्ध. 60 वर्षाचे मालोजी बाबा संभाजी राजांसाठी जीवाचा रान करू लागले. मुकर्रब खानाने एक संसार फिरवला, महाराजांची गर्दन, मालोजी राजांची गर्दन, मालोजी बाबांची गर्दन मातीत पडली. मालोजी बाबांच्या तोंडात एक वाक्य निघाले, संताजी संताजी काही करून राजांना सुखरूप पोचव, संभाजी जगला पाहिजे. अरे लेकांना जीवाचा रान करा, पण महाराजांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देऊ नका. पण बळ तोकडं पडलं. संभाजी राजांना मुघलांनी घेरलं. संभाजी राजांनी सांगितलं संताजीला, संताजी संताजी नेट. संताजी जायला तयार होईना, नाही राजा सोडून नाही जाणार. संताजी राजा आदेश देतोय, नेग माझा बादल घोडा घे, लवकरात लवकर रायगडावरती जा आणि सांग. संभाजी राजांना कैद करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो बादल संभाजी राजांच्या डोळ्यात पाणी आणून बघत होता. पाय निघत नव्हता. आयुष्यभर राजा ज्या घोड्यावरती बसले तो घोडा संभाजी राजांसाठी जीवाचा रान करत पळत गेला, गेला रायगडावरती गेला. पण इकडे मुकर्रब खानानं संभाजी राजांना घेरलं. दंडाला गिरफ्तार करा याला. पण कोणाची जिगर व्हायना. एखादा समोर यायचा, महाराजांची फक्त नजर वर व्हायची, चार पावलं माग सरायचं. आता त्यांच्या लक्षात आलं, जगात सगळ्यांचं नाद करायचं पण मराठ्यांचं नाद करायचं ना अजिबात नाही. शेवटी दोर आणले, सख दंड आणले, फितुरीने संभाजी राजांना गिरफ्तार केलं. स्वराज्याचा छावा संभाजी राजे गिरफ्तार झाले. औरंगजेबाला बातमी कळवली, औरंगजेब हुजूर यहाँ पर संभा आ गया. औरंगजेब उठला, उभा राहिला आणि नमाजाची रुकाता पडू लागला. हे लड़ रहमदिले, आज बताएंगे उसको. औरंगजेबाची इज्जत केली. आतापर्यंत डोक्यावरती राजाची टोपी घालून फिरला, विदूषकी झबली घाला. आतापर्यंत अंगात राजाचे कपडे घालून फिरला असेल.
जनावराची कातडी बांधा. आतापर्यंत गळ्यात सोन्याच्या मोत्याच्या माला घालून फिरला असेल, लोखंडी सकल दंडाखाली बांधा. आतापर्यंत आल्यावरती ढोल ताशे वाजवले असेल, नगाडे वाजवून. आतापर्यंत हत्तीच्या अंबारीतून फिरला असेल, उंटाला उलट बांधा. कारण उद्या जगाला आलमगीर औरंगजेब यानं संभाजी राजांना गिरफ्तार केलं. ठरलं शेवटी त्या मुकर्रब खानानं संभाजीराजांच्या अंगावरती मुघली ड्रेसच चढवला. का? कारण त्याला लवकरात लवकर संगमेश्वरापासून अकलूजपर्यंत त्याला न्यायचंय. का? कारण मराठ्यांना जर समजलं तर ते मराठी संभाजीराजांना सोडवण्याचा प्रयत्न करतात. का अकलूजलाच का हो? कारण तिथं औरंगजेबाची 70,000 फौज उभी होती. ठरलं त्या मुकर्रब खानानं संभाजीराजांच्या अंगावरती मुकरी मुकरी रियासतीची ड्रेसच चढवली. महाराजांना घोड्याला उलट बांधलं आणि आपल्या आपल्या माणसांना वाटलं दुसरंच कोणी मुघली सरदार न्यायला लागले. अरे किल्ल्याच्या तटावर संभाजी राजांना न्यायला जात होते, पण त्या तटावरच्या धारकऱ्यांना माहिती नव्हतं आपला राजा गिरफ्तार झालाय. अरे गावाच्या वेशीवर संभाजी राजांना न्यायला जात होते, पण त्या गावातल्या वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना माहिती नव्हतं आपला राजा गिरफ्तार झाला. खर तर संगमेश्वर ते अकलूज या अंतर एसटीनं जायचं म्हटलं तर 1.5 दिवस लागतो, पण त्या मुकर्रब खानानं संभाजी राजांना घेऊन अवघ्या 2 दिवसाचं अंतर पार केलंय. अरे कुत्रा मागं लागल्यासारखा पळत होता. का? कारण संभाजीला गिरफ्तार केलाय या औरंगजेबाच्या समोर पेश करायचं होतं. ठरलं त्या मुकर्रब खानानं संभाजी राजांना घोड्याला उलट बांधलं, फरफडीत नेलं. अरे कोणीतरी यायचं संभाजी राजांच्या अंगावरती थुंकायचं, कोणीतरी यायचं संभाजी राजाच्या अंगावरती दगड मारायचे, अरे कोणीतरी यायचं उंटाची शेपट प्यायची, उंटा थया थया नाचायचा. ना राजा रडला, ना राजा औरंगजेबाच्या पाया पडला. माझा राजा जगला स्वाभिमानानं आणि मेला स्वाभिमानानं. शेवटी बहादूर गडावर म्हणजे आताच्या धर्मवीर गडावर त्या मुकर्रब खानानं संभाजीराजांना आणलं आणि औरंगजेबाला बातमी कळवली, औरंगजेब हुजूर काफर संभा आ गया. औरंगजेब उठला, संभाजीराजांना औरंगजेबा समोर आणलं. औरंगजेब उठला, संभाजीराजांच्या समोर आला, महाराजांकडे बघितलं आणि गुडघे टेकून खाली बसला आणि नमाजाची रुकाता पढू लागला. हे अल्लाह रहम खुदा ना खास्ता जिसको देखने को सपना था उसको कदमों में लाके खड़ा किया.
राजा कैदेत असताना, औरंगजेबाच्या पकडलेले असताना राजे म्हणतात कवी कलशांना, कवी कलश, कवी आहात आपण, वय माझ्या खाली येऊन बसले माझ्या समोर, त्यांच्यावरती सुचते का एखादी कविता? आणि कडाडले कवी कलश. हा राजाने आणि राजांचे कवी म्हणू लागले, राजन तुम हो साचे, क्या खूब लढे हो जंग, देख के तुम्हारा तेज दखत तजत औरंग. राजे, तुम्ही काय लढला त्या जंग, तुमचं ते शौर्य पाहून औरंगजेब स्वतःचं सिंहासन सोडून तुमच्या खाली येऊन गुडघ्यात टाकून बसलाय. शेवटी कोण कोणाच्या घरावरती, कोण कोणाच्या भिंतींवरती कसं आहे संभाजीराजांनी पाहणार. अरे 9 साल का था, 9 साल का था, तब मैंने उसको पूछा था, क्यों रे संभा, डर नहीं लगता तुझे हमारा? तब उस 9 साल के संभा ने जवाब दिया था, अरे औरंगजेब, हमको किसी का डर नहीं लगता, पर हमारे वजह से सबको डर लगता है. सच कहा था उसने. औरंगजेबाला म्हटलं, त्यांनी आयुष्यात तीन चुका केल्या. पहिली, शहाजीराजांना जिवंत सोडलं. शहाजीराजांना मारलं असतं तर शिवाजीराजा तयार झाला नसता. दुसरी, शिवाजीराजांना आग्र्यातून जिवंत सोडलं. शिवाजीराजाला मारलं असतं तर संभाजीराजा जिवंत राहिला नसता, संभाजीराजा तयार झाला नसता. औरंगजेबानं प्रश्न विचारला महाराजांना, बता संभा, स्वराज्य का खजिना कहाँ छुपा कर रखा है? आणि कडाडला छावा, अरे औरंगजेब, हा सह्याद्री आमचा खजिना आहे, तू घेतलास फितुरीनं. मनगटावरच्या जोरावरती एक दिवस आम्ही असेच. अरे तलवारीच्या टोकावरती भाकऱ्या भाजतात मराठे, तुला भाजायला वेळ नाही लागणार. चल, जितना सवाल पूछा उतना ही जवाब देने का. दुसरा प्रश्न विचारला, बता संभा, और कौन कौन से सरदार तुझमें शामिल थे रे? आणि कडाडला छावा, अरे औरंगजेब, ही सगळी माणसं आमची आहेत, तू घेतल्यास फितुरीने, एक दिवस आम्ही घेऊच तसे. चल, ले जाया जाए इसको, बांध दिया जाए. संभाजी राजांना वधस्तंभाला बांधलं आणि मौलवींना बोलावलं, क्या किया जाए इसके? मौलवींनी सांगितलं, औरंगजेब दोन तुकडे तुकडे करून मारायचं, हलाल हलाल करायचं. अरे मासा जसा तडफडतो ना तसा नवरचं तडफडवलं यानं आम्हाला, जिवंत सोडायचं नाही याला. औरंगजेब हुजूर, एक काम करा, याचा मित्र कवी कळस कोणती शिक्षा राजांना द्यायच्या अगोदर त्याच्या मित्र कवी कलशाला द्यायचे. ठरलं, एका दिवशी सायंकाळी संभाजी राजांना बांधलं, कवी कलशांना बांधलं आणि मुकर्रब खान आणि औरंगजेब जवळ आले कवी कलशांच्या. क्या रे कवी, क्या दिया रे इस कमबख्त ने तेरे को? आ मेरे पास, जिंदा छोड़ देंगे औरंगजेब आपको. कवी कलश हसत म्हणाले संभाजी राजांना, संभाजी राजा, सुना आपने क्या करा है मुकर्रब? कहता है, आ मेरे पास, जिंदा छोड़ देंगे औरंगजेब आपको. कवी कलश म्हणाले औरंगजेबाला, अरे औरंगजेब, नमक है रे हम शंभू राजे का, जिएंगे तो शंभू राजे के साथ और मरेंगे भी शंभू राजे के साथ. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में पकड़ा राजा मेरा आप भी सब पे भारी. चुप! मौलवीने सांगितलं, आंखें निकाल दो इसकी, बहुत बोलती है इसकी आंखें. लाल बंद तपता संभाजी राजांच्या जवळ नेण्यात आल्या. गरम धुरांच्या रेषा सोडणाऱ्या आणि खुपसल्या, आत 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 गेल्या, भुवया घेऊन बाहेर आल्या. उरले नव्हते डोळे, उरले होते डोळ्याचे खाचा. उग्र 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 डोळ्यातून रक्त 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 बाहेर सोडणारे. अरे ज्या डोळ्याने आऊसाहेबांना बघितलं, ज्या डोळ्यांनी हा महाराष्ट्र बघितला, ते डोळे आता उरले नव्हते. दुसरी शिकत सुनावली, मुझे बताया ना, तू गाली दे रहा है, खाना खाना छोड़ दिया उसने, ऐसा है, कान काट दो उसके. संभाजी राजांना बांधलं, हबशी जवळ आले. अरे ज्या कानानं हर हर देवाची गर्जना ऐकली, ज्या कानानं महाराजांचा जयघोष ऐकला, ते कान आता जाणार होते. महाराजांना बांधलं होतं. हबशी जवळ आले, समशेर काढले, सपकन तलवार चालवली, महाराजांचे कान खाली पडले. उरले नव्हते डोळे, उरले नव्हते कान, उरले होते फक्त रक्त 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 बाहेर सोडणारे अवयव. ना राजा रडला, ना राजा औरंगजेबाच्या पाया पडला. माझा राजा जगला स्वाभिमानाने, मिळाला स्वाभिमानाने. का? कारण इथं बसलेल्या प्रत्येक पोराच्या कपाळावरील भगवा टिळा अबाधित राहावा फक्त यासाठी. तिसरी शख्स सुनावली, जबान बहुत चलती है, निकाल दो इसकी जबान. हबशी जवळ आले. अरे ज्या कानानं महाराजांचा जयघोष दिला, ज्या कानानं या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या तोंडावरती पराक्रमाची गाथा सोडली, ती जीभ आता जाणार होती. हबशी जवळ आले, महाराजांना बांधलं होतं. हबशीनी महाराजांचा जबडा दाबून धरण्याचा प्रयत्न केला. जबडा उघडे ना, महाराजांनी दाबून धरला. उघडे ना, दाबून धरला, उघडे ना, दाबून धरला. अरे कसं उघडणार? वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती जात अवकाश सांगणार राजा आहे तर कसं उघडेल? शेवटी आपशीने एक युक्ती काढली. महाराजांचं नाक दाबून धरलं, नाक दाबून धरलं, श्वास गुदमरला. श्वास घेण्यासाठी महाराजांनी तोंड उघडलं, चमचा टाकली, जीभ बाहेर काढली, चपकानं तलवार चालवली. महाराजांची जीभ खाली पडली. तर नव्हती राजांपासून वेगळं व्हायचं. तोंडातनं रक्त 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 बाहेर येत होता. ना डोळे उरले नव्हते, ना कान उरले होते, उरले होते फक्त रक्त. चौथी शेवटची शिक्षा सुनावली, गर्दन कलम कर दिया जाए. अरे कोणीतरी यायचं, महाराजांच्या अंगावरती नक्षी काम करायचं. कोणीतरी यायचं, महाराजांच्या अंगावरती गरम पाणी वाटायचं. अरे मासा जसा तडफडावा ना तसा महाराजांचा देह तडफडत होता. अरे कोणीतरी यायचं, हातात मीठ घ्यायचं, संभाजीराजांच्या अंगावरती चोलायचं. नाराज रडला. अरे कोणीतरी यायचं, महाराजांच्या अंगावरती थुंकायचं. कोणीतरी यायचं, हातात हात धरायचं, हाताची बोट कापून द्यायची. अरे कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून कुत्र्या गिधाडांना खायला द्यायचं. अरे बोकुड सोलावा तसं आपल्या राजाचा, आपल्या छावाचं कातड सोलवत. अरे हनुमानाला शेंदूर फासावा तसा आपला राजा दिसत होता. भूतासारखी अवस्था करून ठेवली होती, भूतासारखी. शेवटची शिक्षा सुनावली, गर्दन कलम कर दिया जाए उसकी. अरे भीमा भामा इंद्रायणी तीन नद्यांचा संगम औरंगजेबानं बाद करण्याचा ठरवला. आपण पुण्याला गेलात असाल, आळंदीला गेलात असाल, तिथे ज्ञानोबारायांची समाधी बघितली असेल. तिथनं 10 किलोमीटरच्या अंतरावरती वढू बुद्रुक तुळापूर आहे, तिथे जायचं. फाल्गुन मध्ये अमावस्या, गुढीपाडव्याचा दिवस. काही म्हणतात गुढीपाडव्याच्या दिवशी महाराजांची हत्या केली. गुढीपाडवा महाराजांच्या अगोदरपासून सण साजरा केलेले आले. अरे दुर्दैव हिंदूंचा की सुख म्हणजे गुढीपाडवा आणि दुःख म्हणजे संभाजीराजांची हत्या, दोन्ही दिवस एकाच दिवशी. परत मौलवींच्या सांगण्यावरून महाराजांचा देह घोड्यावर उंटाला उलट बांधलं, फरफडीत 100 किलोमीटर लांब राजांना नेलं. ना डोळे उरले नव्हते, ना कान उरले होते. आबासाहेब कान नाही उरले बरं का आबासाहेब.
आबासाहेब, तुमची जय जयकार करणारी तुमच्या छावाची, तुमच्या लेकाची जीभ सुद्धा नाही उरली बरं का आबासाहेब? आबासाहेब, डोळे सुद्धा नाही उरले बरं का आबासाहेब? बाबासाहेब येतोय, घ्या ना तुमच्या छावाला शेवटचं जवळ. अरे रक्तानं माखलेला होता रे राजा. राजांना वढू बुद्रुक तुळापूरच्या वंदस्तंभाला बांधलं. वारा स्तब्ध झाला, पक्ष्यांची किंबियाट शांत झाली. हापशी जवळ आले, महाराजांना बघितलं, समशेर काढली, संकटात तलवार चालवली, महाराजांची गर्दन मातीत पडली. महाराजांच्या गर्दन, महाराजांच्या तोंडात एक वाफ निघाली. त्या वाफेबरोबर माती उंच उंच आकाशात उडाली. त्या मातीला सांगितलं संभाजीराजांनी, सांगा सांगा तुमच्या शिवरायांना, तुमचा छावा मातीत नाही मेला, तुमचा छावा या मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे माझे राजे असतात. शेवटी औरंगजेबानं महाराजांची गर्दन घेतली, भाला रोवला, नाचत नाचत अख्ख्या वडीत महाराजांची मिरवणूक काढली. शेवटी औरंगजेबानं महाराजांची गर्दन इंद्रायणी जवळ आली. इंद्रायणीच्या तीरात भाला रोवला, महाराजांच्या गर्दनीतला एक थेंब त्या इंद्रायणीत गेला. दादांनो, प्रत्येकाच्या वाटेला संकट येतात, प्रत्येकाच्या वाटेला डिप्रेशन येतो, प्रत्येकाला मरावंसं वाटतं. कधी मरावंसं वाटलं ना, गाडी काढायची, पुन्हा गाठायचं, तिथनं वढू बुद्रुक तुळापुराला जायचं, आपल्या राजांच्या समाधीजवळ जायचं, मुजरा करायचा आपल्या राजाला, आपल्या धन्याला. इंद्रायणीपाशी जायचं, त्या इंद्रायणीला विचारायचं, सांग ना इंद्रायणी, कसा लढला माझा राजा शत्रूशी आणि संकटाशी? ती इंद्रायणी सुद्धा सांगेल, ऐकले का, तुझा राजा लढला स्वाभिमानानं, तुझा राजा धर्मासाठी मेला. मी कोणत्याही धर्मावरती टीका करत नाही, पण जसं मुस्लिम धर्माचं हजेला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही ना, तसं प्रत्येक मराठी माणसाचं रायगडला आणि वढू बुद्रुक तुळापुराला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. ताईंनो, आपण हळदी कुंकूला वाण देत असाल, काय देता? टिकल्यांचं पाकिट, रबर, पावडरचा डब्बा. तो पावडरचा डब्बा उघडायच्या आधीच संपतो. इथनं पुढे एकमेकींना वाण देताना शिवरायांचं आणि संभाजीराजांचं पुस्तक द्या. तुमच्या मातीत आणि तुमच्या गावात एक तरी शिवरायांचा मावळा घडल्याशिवाय राहणार. राजे गेल्यावरती कवी विष्णू खरे एका ठिकाणी म्हणतात, हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल का या स्वराज्याला, संभाजीराजांच्या सपान पुन्हा पडेल काय? अरे जातीवर ना दंगे, इथे झेंड्यावर ना पंगे, आपल्याच युद्धात आपल्याच संगे.
आता अरे, धर्मासाठी मृत्यूची झुंज कोणी देईल का? या स्वराज्याला संभाजी राजांचा सपान पुन्हा पडेल काय? मर्दाचा चिता या पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही आता स्तंभा. अरे, या स्वराज्याला संभाजी राजांचा सपान पुन्हा पडेल काय? रस्त्यावरच्या कागद खाऊन सुकून गेली गाई, रस्त्यावरच्या कागद खाऊन सुकून गेली गाई, पार्लर मध्ये आता रोजच असते आई. साईबाईंचं बाल पुन्हा संभाजी राजांसारखं मरेल काय? या स्वराज्याला संभाजी राजांचं सपान पुन्हा पडेल काय? खरं तर ही ज्वलंत प्रेरणा आहे. अरे, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावरती, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावरती, थकला नाही अनेक युद्ध केल्यावरती. अरे, जखमा सुद्धा म्हणत होते थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होत घोडे, हातात होती ढाल आणि पळत होत घोडे. संभाजीराजांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक, तुझ्या मार्गात आलेले सगळे संकट कापून टाक. हर हर महादेवाचा आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरी घाम फुटला. आम्हा मर्द मावळ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी मुगल पळती माघारी. राजा, राजा, तुम्ही आणखी 10 वर्ष जगले असतात ना, तर मुघलांनी सुद्धा कपाळावरी भगवा लावला. जब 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 मराठे तलवार उठाएंगे तब तब भगवा भी डोलेगा. शंभू राजा का नाम सुनकर मराठों का रक्त भी खौलेगा. एक दिन ऐसा आएगा क्या वो कब्र में छुपा हुआ औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा. दादा, उद्या सकाळी घरातून बाहेर पडताना कपाळावर टिका लावायची. गंध हा हिंदू धर्माचं प्रतीक आहे. शिवाजीराजे गंध लावायचे, संभाजीराजे गंध लावायचे नाही ना. आता कळत नाही समोरच्याला आदाब म्हणायचं की राम राम म्हणायचं. मला आज शिवचरित्र मांडण्याची प्रेरणा ज्यांच्याकडून मिळाली ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे मार्गदर्शक तसेच वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक हरिभक्त परायण डॉक्टर कैलास महाराज निचिते व वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे प्रवक्ते हरिभक्त परायण शिवाजी महाराज सातपुते यांना धन्यवाद देते आणि मी माझी वाणी इथे थांबवते. मी सुरुवातीलाच म्हणाले, लहान बाळ जसं हळूहळू पावलं टाकतो त्याचप्रमाणे माझेही शिवविचार अंगीकारण्याचा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर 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 धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
आपण या ठिकाणी फक्त या छोट्या मुलीचं कौतुक करू शकतो, बाकी काहीच बोलू शकत नाही. म्हणून जोरदार टाळ्या वाजवायचे सर्वांनी, जोरदार टाळ्या वाजवायचे की पाहिजे. त्याचबरोबर इथे सर्वात मोठं कौतुक त्यांच्या आई वडिलांचं झालं पाहिजे. जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी सुद्धा. अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यासवृत्तीने आणि आत्मविश्वासाने तिने शिवाजी महाराज त्याचबरोबर संभाजी महाराज आपल्या समोर ठेवले, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने, नवनीत क्रीडा मंडळ पळशीण यांच्या वतीने, महिला मंडळ आणि बालगोपाळ यांच्या वतीने मी आभार मानतो. आणि या ठिकाणी पूर्वाताई झारगडे यांनी जे शिवचरित्र या ठिकाणी आम्हाला विचारांच्या स्वरूपात पाजले, त्याबद्दल नवनीत क्रीडा मंडळ पळशीण, ग्रामस्थ मंडळ पळशीण यांच्यातर्फे तिचा आपण या ठिकाणी आभार आणि कौतुक करूया. मी गणेश सापळे, गणेश नंदकुमार सापळे आणि गणेश लक्ष्मण सापळे यांना विनंती करतो की त्यांनी तिला फुलगुच्छ देऊन या ठिकाणी तिचं कौतुक करायचं आहे.
तिला रात्री गुळ आणायची याची आठवण दे मला. खूप
त्याचबरोबर या ठिकाणी त्या ठिकाणी बसलेला एक छोटा मुलगा होता, थोडासा बडबड करत होता. मी त्याला असं बोलत होतो, अरे शांत बस रे. इथं आल्यानंतर त्याची खाली जी ताकद होती त्यालाही बोलवा इथे पुढे, ये इकडे.
कुठं काय वळवळच आहे.
या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, नवनीत क्रीडा मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी Purva Zargade आणि रुद्र यांचं या ठिकाणी कौतुक आणि या ठिकाणी आभार व्यक्त करत आहोत. त्याचबरोबर एक छोटीशी मी त्या पालकांना विनंती करेल की हे विचार आपण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्यासाठी नक्की प्रयत्न करूया. मी एका दिवशी वेळ काढेल, आपण एकत्र बसूया आणि याचं सोशल मीडिया कशा पद्धतीने आपल्याला वरती नेता येईल यासाठी प्रयत्न करूया. या ठिकाणी जेवढे छोटे मुले आहेत त्यांनी सर्वांनी इकडे या, या बरं इकडे सगळे छोटे मुले, मुलं या, मुली या, या पटापट. साई ये, रुद्रे या, पटकन या, या छकुली या, दीदी काव्या.
आणि चिकट आहे हाताला बघा.
हाताला बघ.
या पटापट या. प्रसाद, यांचा फोटो घे मस्त एक. इकडे या, इकडे या साईडला या, या साईडला या, या इकडे या, या ना इकडे या, आणखी इकडे या. त्यांना दे, तिला द्या.
इकडे काही
तिकडे बघा, समोर बघा,
रुद्र सगळ्यात लहान मागे राहिला.
पुढे जा, पुढे. महिला वर्गाने सुद्धा या इथे, या इकडे 2 मिनिटासाठी.